Hi guys, welcome back to my channel. आणि आज आम्ही आलो दादरला. दादरला खादाड या शॉपमध्ये चाललो आहे आम्ही. तर आम्ही आता आलो टनाटन हॉ- हॉटेलच्या इथे. टनाटन हॉटेलच्या इथे समोर वेस्ट साईड आहे, तिथून सरळ जायचं आहे कोहिनूर मॉलच्या साईडला. तिथून सरळ जाऊन आपल्याला पुढे कळेल की कुठ अजून को कोणत्या साईडला. इथून नऊ मिनटावर आहे. चला तर आता जाऊया आपण वेस्ट साईडच्या इथून. आता आम्ही सरळ चाललेलो आहे, तुम्ही बघू शकता इथून नऊ मिनटावर आहे. तर आम्ही आता फटाफट चाललो आहे, बघूया खादाड या शॉपमध्ये काय भेटतं. कॅफे ट्रॉफिमा हे खूप फेमस दादरचं कॅफे आहे, तुम्ही बघू शकता. ते खूप मोठ्या मोठ्या ब्रँड्समध्ये येतं ट्रॉफिमा. ते बघा, ट्वेंटी पर्सेंट डिस डिस्काउंट चालू आहे ऑन केक्स. बघा, तुम्ही बघू शकता इथे खूप छान आणि हा कॅफे आहे, खूप मस्त आहे हा. आणि इथून आता सरळ जायचं आहे, तुम्ही बघू शकता इथून सरळ जायचं आहे. आता इथून फाय टू सिक्स मिनिट्सवर अजून आहे आपलं खादाड हे शॉप. आपण फाय टू सिक्स मिनिट्स अजून फटाफट चालायचं, मग आलो. चला तर आपण जाऊन तिथे जाऊन भेटूया. तुम्ही बघू शकता कॅफे ट्रॉफिमा तिकडे समोर आहे, तिथून आपल्याला सरळ जायचं आहे. हे असं सरळ आहे, इथून ट्रॉफिमा असं सरळ जाणार आहे. तुम्ही बघू शकता इथून सरळ हा ट्रॉफिमा कॅफे आहे, तिथून सरळ असं जातो. ठीक आहे, चला आता इथे डॉमिनोज आहे, ट्रॉफिमाच्या अपोजिटला डॉमिनोज आहे, मग तिथून सरळ जाणार आहे आपण. चला तर जाऊया. मी खादाड या शॉपला पोचलेलो आहोत. हे शॉप टर्निंगला आहे, त्याच्या समोर अमूलचं आहे, अमूलच्या समोर हे खादाड आहे, तुम्ही बघू शकतात. आपण त्याचा मेन्यू बघूया आता जाऊन. व्हेज नॉनव्हेज दोन्ही अवेलेबल आहे, तुम्ही बघू शकता इथे मेन्यू मील्ससुद्धा आहे त्याच्यात, बघू शकता. हा खादाडचा मेन्यू आहे. हे बघा, चिकन फ्राईज वन नाईंटी नाईनला, चिकन चीजी फ्राईज हे स्वस्त स्वस्तात मस्त आहे, तुम्ही बघू शकता इथे. Barbecue chicken fries one twenty नाईनला, हे के एफ सी सारखंच आहे सेम, स्वस्तात मस्त आहे. नक्की तुम्ही बघ इथे येऊन व्हिजिट करा. आता आम्ही पण ऑर्डर देतो आणि आम्ही पण बघतो ही टेस्ट कशी आहे. आम्हाला पण आमच्या फ्रेंड्सने सजेस्ट केलं आहे. बघा, तुम्ही बघू शकता इथे खूप मस्त आहे. Butter bread twenty butter bread twenty चीजवालं बघा, potato cheese wrap, peri peri chicken wrap आहे. बघा तुम्ही बघू शकता, चिकन मोमो ग्रिल खूप स्वस्तात मस्त आहे. याची क्वांटिटी पण खूप छान आहे, म्हणून आम्ही पण इथे व्हिजिट केलं आहे. आम्ही इथे येऊन तीन ऑर्डर केलं आहे. हे बार्बिक्यू चिकन आहे आणि हे हॉट अँड स्पायसी चिकन आहे आणि हे मसाला चिकन आहे, मसाला फ्राईड चिकन. आम्ही आता टेस्ट करून बघतो हे कसं काय आहे आणि तुम्हाला पण सांगतो. मला हा माझा दादरचा खादाड हा शॉपचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you for watching. इथे नक्की व्हिजिट करा, इथे खूप सारे लोकेशन्सला, आपल्या जवळचं लोकेशन दादरला आहे, तर तुम्ही नक्की इथे व्हिजिट करा.